सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देत हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. येत्या 3 ते 4 दिवस तापमानात वाढ होणार असून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तापमानाचा पारा किमान 12 तर कमाल 35 वर जात असल्यानं यातील तफावतीचे आरोग्यावर परिणाम होत आहेत. त्यामुळे थंडी तापाची साथ सुरू झालेली आहे. त्यातच हवामान खात्यानं 11 तारखेला नाशिकमध्ये उष्णतेची लाट येणार असल्याचा अंदाज वर्तवल्यानं प्रशासनानं सुरक्षितता घेण्याचं आवाहन केलेलं आहे. शुक्रवारी 7 तारखेला शहरातील कमाल तापमान 34.9 तर किमान 12.4 इतके नोंदवण्यात आले. गेल्या 10 दिवसांपासून तापमानात ही तफावत कायम आहे. पहाटे थंडी तर दुपारी उष्णतेच्या झळा असा प्रकार सध्या सुरू आहे. पुढील 4 दिवसात किमान तापमानात 3 ते 5 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. उन्हाचे चटके अधिक तीव्र झालेले असून दिवसा कडक ऊन तर सायंकाळी आणि पहाटे गारवा या विषम वातावरणामुळे शहरात सर्दी खोकल्याच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. लहान मुलांना त्याचा मोठा फटका बसत असून त्यापासून बचाव करण्यासाठी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तर 11 मार्चला नाशिकमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला असून नागरिकांनी गरज असेल तरच बाहेर पडा असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.